बार्शीत आगामी नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय समीकरणं वेगानं बदलतानाचं चित्र दिसत आहे. महाविकास आघाडी, समविचारी पक्ष आणि स्थानिक संघटना एकत्र येण्याची तयारी करत आहेत. याच पार्श्वभूमीवर आमदार दिलीप सोपल यांनी महत्वाची प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी म्हटलंय की पक्षाच्या सीमा ओलांडून अनेक लोक मागील सत्ताधाऱ्यांविरोधात एकत्र येत आहेत. पूर्वी जसं प्रशासन चालायचं तशाच प्रकारे पुन्हा सक्षम नगर परिषद घडवण्यासाठी आम्ही एकत्र येतोय, अशी प्रतिक्रिया दिलीप सोपल यांनी दिली आहे. सोपल यांनी त्या सध्याच्या सत्ताधाऱ्यांवर थेट निशाणा साधला आहे. त्यांनी म्हटलं आहे की धरणात पाणी असताना बार्शीत पाणी वितरण्याची योग्य व्यवस्था नाही, हीच जनतेच्या नाराजीची मुख्य कारणे आहेत. कोणी मुख्यमंत्र्याच्या जवळचा असल्याने काहीही करण्याचं लायसन मिळत नसतं, जनता याचा हिशोब करणार, असं टोला दिलीप सोपल यांनी राजेंद्र राऊतांवर लगावला आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये बार्शीमध्ये नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये चिन्हावर लढायचं की एकत्रित आघाडी स्वरूपात, याचा निर्णय वरिष्ठ पातळीवर होईल, असं देखील सोपल म्हणाले. नगराध्यक्ष पदासाठी महाविकास आघाडीने निर्मला विश्वास बारबोले यांना उमेदवार म्हणून घोषित केलं असून बार्शीतील जनतेचा कल बदलल्याचा विश्वास दिलीप सोपल यांनी ठामपणे सांगितला आहे.